झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील व परिसरातील दहा ठळक घडामोडी. नळदुर्ग पोलीस ठाणे तालुका तुळजापूर अंतर्गत येणाऱ्या चिकणी तांडा येथे वडिलांच्या डोक्यात दगड घालून केले ठार. महिपती सुरवसे असे मैताचे नाव. नळदुर्ग पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन केला तपास सुरू. थोरसडवाडी येथे तालुका धाराशिव उस्मानाबाद येथे ऋषिकेश शितोळे यांच्या ट्रॅक्टरने मोटरसायकलला धडक दिल्याने झाला मृत्यू. ट्रॅक्टर चालकावर झाला गुन्हा दाखल. बेंबळी पोलिसांनी केल येथे सोने चांदी बाजार येथे दारू विक्री विरोधात कारवाई करून पंचवीस लिटर दारू पकडून केली विक्रेत्यावर कारवाई. ताकविकी येथील ग्रामपंचायत सदस्य संदीप अनुरथ गायकवाड यांची धाराशिव तालुका उपप्रमुखपदी आमदार कैलास पाटील यांनी केली नियुक्ती. यामुळे सर्वत्र होत आहे अभिनंदन. भूमपरांडा वाशी मतदारसंघात जिप पंचायत समिती निवडणुकीमध्ये दोन्ही सेना एकत्र येण्याच्या हालचालींना वेग, यामुळे वाढली दाट शक्यता. तांदळवाडी तालुका परांडा येथे शेतीच्या वादातून महिलेला केली मारहाण, सहा जणांवर केला गुन्हा दाखल. चोरीचे सत्र थांबेना, अनेक ठिकाणी चोऱ्या. शिराढोण येथे दुकानातून अडीच लाखाच्या वर तांबे झाले लंपास. शिवसेना उबाठा धाराशिव उस्मानाबाद युवा सेना संघटकपदी नगर माजी नगरसेवक राणा कमलाकर बनसोडे यांची निवड. राष्ट्रवादी शरद पवारच्या जिल्हा उपाध्यक्षपदी करजखेडा येथील भागवत भांडारकर यांची केली निवड. मुलीने लग्नास नकार देऊनही पाच वर्षे मुलाला फोनवर त्रास देत असल्याच्या असल्याने या त्रासाला कंटाळून धाराशिव उस्मानाबाद येथील एस टी कॉलनी येथील तरुणाने गळफास घेऊन केली आत्महत्या. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.